नमस्कार, मी संपादक सुनील मदनुरे, STV 125 news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे श्रीकृष्ण गणेश यादव मंडळ गोकुळनगर येथील दरवर्षीप्रमाणे उत्कृष्ट देखावा सादर करण्यात आला आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांनी ह्या ठिकाणी नागरिकांना भुरळ घातली. या ठिकाणी आपण पाहताय की जीवनाचं सत्य काय आहे, त्या माध्यमातलं ह्या ठिकाणी प्रयोग चालू आहे आणि खूप सुंदर असा कार्यक्रम ह्या ठिकाणी घेण्यात आला. दरवर्षीसुद्धा उत्कृष्ट असे कार्यक्रम ह्या ठिकाणी होतात.
आई, बाबा, चुकलं आमचं. रमेश आणि मलाही लेकरांच्या शिक्षणासाठी, पोटासाठी लोकांकडे हात पसरावे लागतात. शेवटी पोराला शाळेतून काढावं लागलं.
तर करा, पण असलेली संपत्ती विकून ती नष्ट करण्याचा अधिकार आपल्याला नाही रे.
अरे रमेश, तुझा छोटा भाऊ कृष्णा, त्यालाही वाटलं होतं.